नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या लवकरात लवकर मार्गी लावा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पद्माकर कांबळे यांची मागणी. सध्या महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याचबरोबर ठिकठिकाणी आंदोलन मोर्चे सुरू आहेत. तसेच सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरावर व कार्यालयावर तसेच प्रशासन, जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन गेले चोवीस दिवस झाले तरी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या ज्वलंत प्रश्नाकडे शासन जाणून बुजून डोळेझाक करीत आहे. तसेच शासन गांधीगिरीची भूमिका मात्र यशस्वीरित्या पार पाडत आहे. या शासनाच्या चुकीच्या व गलथान कारभारामुळे तसेच या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या मान्य न झाल्यामुळे शाळा बंदमुळे लहान मुलांचे शारीरिक, बौद्धिक, शैक्षणिक नुकसान होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे शासनच असणार आहे. यावर राज्य शासनाने लवकरात लवकर तोडगा काढून विषय मार्गी लावावा, अन्यथा येणाऱ्या पुढील भावी पिढीचे शारीरिक, शैक्षणिक, बौद्धिक भविष्य धोक्यात आल्यास याला सर्वस्वी शासनच जबाबदार आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष पद्माकर कांबळे यांनी जनशक्ती व्हॉइस न्यूजशी बोलताना केली आहे.
माझे नाव पद्माकर कांबळे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष. माझे गाव दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आज अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आज चोवीस दिवस झालं त्यांच्या आंदोलन आणि मोर्चाला, तरी देखील या अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसांना न्याय मिळत नाही. याचं कारण असं आहे की याच्यावर केंद्र सरकार आणि राज्य सरकार जाणून बुजून या महिलांना दुर्लक्ष करत आहे. परंतु आज जर बघायला गेलं समाजामधली परिस्थिती, तर आज जे कुपोषित मुलं किंवा जे अन्नापासून वंचित असणारी मुलं यांना जर कोण जोपासत असेल, त्यांना आई म्हणून कोण जर माया देत असेल, तर ती आजची अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे. हे खऱ्या अर्थानं मान्य करावं लागेल. कारण आज पाहता कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष अंगणवाडी शाळा बंद होत्या, त्यावेळी कुपोषित मुलांची संख्या ही अधिकाधिक वाढलेली आहे. तुम्ही बघितला आकडा तर जास्तीत जास्त त्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये मुलं कुपोषित जास्त आहे. म्हणून आज चोवीस दिवस झालं किंवा वारंवार हे आंदोलन मोर्चा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काढत आहेत. मग हिवाळी अधिवेशन असेल किंवा उन्हाळी अधिवेशन असेल किंवा केंद्राकडे असेल किंवा राज्याकडे असेल, अशी मागणी करत आहे. त्याची मागणी एवढीच आहे की आमच्या आमचं जे मानधन आहे त्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे आणि त्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे, कारण आमची कुटुंब जी आहे ती सर्वसामान्य आहे. अंगणवाडी सेविका असेल किंवा मदतनीस असेल, हे सर्वसामान्य कुटुंबामधून या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या मुलांना आपलं आप आपल्या समाजातील मुलांना आपली मुलं समजून त्यांची सेवा किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा प्राथमिक आरोग्य केंद्रामधून जी पण डोस असेल किंवा कोणत्याही उपाययोजना असतील त्या चांगल्या पद्धतीनं घराघरापर्यंत मा माहिती देणं, त्याचा योग्य तो सर्वे करणं, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी सातत्यानं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सेविका या ठिकाणी करत असतात. जिल्ह्यामध्ये असेल किंवा पंचायत समितीमध्ये असेल त्याचा नेहमी पाठपुरावा करून त्या मुलांना कोणत्या प्रकारचा आहार दिला पाहिजे, कोणत्या प्रकारचं त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्याच्या मातांना कोणत्या प्रकारे मार्ग मार्गदर्शन केलं पाहिजे आणि तो मुलगा जास्तीत जास्त त्याचा पाया कसा मजबूत केला जातो याचं जिवंत उदाहरण बघायला गेलं तर अंगणवाडी शाळेमधूनच त्याची सुरुवात होते. आणि म्हणून अंगणवाडी सेविकांच्यावर जो आज अन्याय होत आहे, जो अन्याय होत असताना राज्य सरकार बघत आहे, केंद्र सरकार बघत आहे, तरी देखील त्यांच्याकडे जाणून बुजून ते दुर्लक्ष करत आहे, ज्याच्यावर कुठं तर तोडगा निघाला पाहिजे. अशा अनेक संघटना या ठिकाणी अंगणवाडी सेविकांच्या मदतीला येतात, परंतु ते त्यांचा स्वतःचा स्वार्थ साधतात, परंतु त्यांच्या त्यांना जो न्याय पाहिजे नाही, त्यांच्यापर्यंत जो पोचायचा आहे ते तिथंपर्यंत पोचत नाही. म्हणून या अनुषंगानं आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषद कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं नेते रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा पूर्णपणे अंगणवाडी सेविकांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवण्यासाठी आणि त्यांच्या सुखदुःखात आम्ही नेहमी सर्वजण पाठीशी आहोत आणि त्यांना कसल्याही परिस्थितीत मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे आणि मान वाढ होऊन त्यांचं कुटुंब त्या अंगणवाडी सेविकांना किंवा त्या मदतनीसांना आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मानधनात वाढ करून त्यांना न्याय द्यावा, एवढीच या ठिकाणी माफक अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि त्यांना न्याय मिळेल अशी आशा व्यक्त करतो या ठिकाणी.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.